विचारांनी भरकटलेला, नकारात्मक विचारांच्या मनस्वितेने हरलेला, मनोबळाने खचलेला, शरीर बळ असूनही मृत्यूशी जवळीक साधणारा, ताणतणावानं गुरफटलेला एक तरुण कड्यावर जाऊन स्वतःचा जीव गमावण्यासाठी मरणाला आव्हान देतोय. मृत्यू हवाय त्याला. तो त्या कड्यावरून त्या खोल दरीकडे पाहतोय, रडतोय, त्याला उडी मारायची. आकाशाकडे पाहून आयुष्याचं भयान चित्र त्याच्या नजरेत पडतंय. रडतोय, ओरडतोय, सैरावैरा धावणारं मन कल्लोळ करून त्याला छळतय. पुन्हा उठतोय, पुन्हा रडतोय, जीवाचा आकांत करून सांगतोय, जीवनाचा चित्रपट संपवायचा आहे. उडी मारायची, मारायची, मारायची. परंतु तेवढ्यात सकारात्मक विचारांचे भयान वादळ सुटते. पुढे सरसावलेलं न्यूनगंडाचं एक पाऊल मागे घेऊन स्तब्ध उभा राहतो. विचार करतो, मी काय करतोय? मरतोय की स्वतःला, स्वतःतल्या प्रेमळ आणि गुणी व्यक्तिमत्वाला संपवतोय? अनेकांच्या आयुष्यात महासागरासारखे संकट येतात, जातात, पण या जगात कित्येकांच्या जीवनात ताणतणावाचे भयान वास्तव आहे. प्रत्येक जण आपापल्या मार्गाने चालतोय, संकटांना सामोरं जातोय, हारतोय, जिंकतोय. मग आपण का झुरावं? असं मरण्यापेक्षा लढून मेलेलं कधीही उत्तमच, पण जिंकण्याचा विचार करायला हवा. आपल्याला जे अवगत आहे, ज्यात मन गुंतत आहे, गुरफटतंय, अशा कलागुणांच्या बळावर, सतेज बुद्धीने, सद्विचारांच्या जोरावर यशाचा धडा गिरवला तर होणारे दुष्परिणाम, नको त्या गोष्टीत गुंतून राहून वाढणारे ताणतणाव कायमचे निघून जातील आणि यशाच्या नवीन वाटा तयार होतील. त्या कड्यावरून माघारी फिरतो, खाली येतो, पुढे चालत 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 राहतो. मनात विचार येतो, जर मी कायमचा गेलो असतो तर माझे रडणारे होतेच, परंतु त्या निर्लज्ज निरर्थक देहाकडे पाहून विचारांच्या दगडाने मस्तक ठेचणारे काय कमी नव्हते. अशा मरणानं माझ्या आत्म्यालाही चिरकाल वेदनाच सहन कराव्या लागल्या असत्या. तो चालतोय पुढे, समोर घर दिसतंय, चालतोय, विचार करतोय, मला जगायचंय अभिमानानं, स्वाभिमानानं दाखवून द्यायचं या जगाला हे कर्तृत्व आणि या यशाची ब्रीद वाक्य. तेवढ्यात त्याची आई दरवाजा वाजवते, बाळ उठ, असा आवाज कानावर येतो. तो धडपडून जागा होतो. स्वप्न पाहत असतो, स्वप्नात असतो, परंतु वस्तुनिहाय जीवनात मानवी कृतीच्या निर्विकाराने बुद्धीवर न्यूनगंडरूपी जे जाळे साचले होते, निर्माण झाले होते, ते फक्त आणि फक्त झोपण्यापूर्वी वाचलेल्या पुस्तकरूपी गुरुने ज्ञानरूपी मार्गाने दाखवून दिले. म्हणून मित्रांनो, न्यूनगंड संपवण्याचं काम पुस्तकरूपी गुरु आणि पुस्तकरूपी फक्त मित्रच करू शकतो. सबब तुम्ही स्वतःला संपू शकता आणि स्वतःच स्वतःला वाचवू शकता, त्यालाही मर्यादा आहेत. तुम्ही कोणचं पुस्तक वाचताय आणि कोणतं पुस्तक तुम्हाला वाचवतंय हेही तितकंच महत्वाचं आहे, महत्वाचं आहे.